अतिशय धाडसी निर्णय खरं तर राजस्थान सरकारला याबद्दल मानावं लागेल. आणि असा कोणता निर्णय घेतला आहे राजस्थान सरकारने एकदम कमी शब्दामध्ये सांगणार आहे, परंतु हा निर्णय तुम्हाला या स्क्रीनहून कळतच असेल की झालं असं होतं की राजस्थान सरकारमध्ये म्हणजे राजस्थान राज्यामध्ये काही लोकांनी दिव्यांग बांधव नसताना पण दिव्यांग बांधवाच्या जागेवर चुकीच्या पद्धतीने मेडिकल certificate मिळवले आणि सरकारी नोकरी मिळवली. आणि झालं असं आता आहे की सध्या म्हणजे सर्व नॅशनल मीडियामध्ये सर्व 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 हेच कव्हर केलं गेलं होतं की राजस्थानमध्ये या चुकीच्या दिव्यांगाचे ज्यांनी ज्यांनी certificate मिळवले होते अशा लोकांच्या संदर्भात म्हणजे खास करून शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात कारवाईचा बडगा जे आहे तिथल्या सरकारने जे आहे उगारला आहे. आणि त्या संदर्भात तुम्हाला जे आहे त्यांनी कोणत्या पद्धतीने ऑफिशियल तुम्हाला हे दाखवणार आहे बघा, काय की त्यांचं एक परिपत्रक काढलं आहे तिथले राजस्थान सरकारने. काय सांगितलं त्याच्यामध्ये मी सविस्तर सांगणार आहे. मी परत थोडक्यात सांगतो की राजस्थान सरकारने काढलं आहे, महाराष्ट्र सरकारने नाही काढलं आहे. महाराष्ट्र सरकारने काढायला पाहिजे का कमेंट्समध्ये सांगा तुम्ही नक्कीच. पण झालं असं होतं की बघा मेडिकल जे काही आहे काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने मेडिकल जे काही मिळवलं होतं त्यामुळे त्यांच्या पुन्हा चाचण्या केल्या जाणार आहेत राजस्थानमध्ये. आणि बोगस जे दिव्यांग certificate ज्यांनी ज्यांनी जे काढलं होतं तर पुन्हा एकदा त्यांच्या ज्या बोगस सर्टिफिकेटची तपासणी केली जाणार आहे आणि या संदर्भातच परिपत्रक राजस्थानच्या सरकारने काढलं होतं. आणि त्याच प्रकारचं जे परिपत्रक आहे महाराष्ट्र राज्य सरकारने काढायला पाहिजे का नक्की कमेंट्समध्ये सांगा किंवा तुमचं काय मत आहे हे मला नक्की कळवा. तिथे त्या परिपत्रकामध्ये सांगितलं की वेगवेगळ्या सरकारी विभागांमध्ये कार्यरत असणाऱ्या बोगस दिव्यांग सर्टिफिकेट असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरकारी मेडिकलची आता सरकारी कर्मचाऱ्यांची जी आहे मेडिकल चाचणी पुन्हा होणार आहे, परत त्यांची मेडिकल चाचणी होणार आहे. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे ती नियमित गोष्ट घडणार आहे. अशा प्रकारचं जे परिपत्रक आहे डायरेक्ट राजस्थान सरकारने काढलेलं आहे आणि ही खूप चांगली बाब आहे, कारण की जे खरे लाभार्थी आहेत त्यांना लाभ मिळायला पाहिजे, चुकीचे लाभार्थी नाही घुसायला पाहिजे मध्ये, कारण खरे लाभार्थी हे दूर राहतात आणि काही चुकीचे लाभार्थीच त्याच्यामध्ये जातात, त्याचं वय जातं, त्याचा वेळ जातो, संपूर्ण गोष्ट जातं आणि नंतर काही फायदा पण होणार नाही. त्यामुळे वेळेवरच जे आहे योग्य त्या दिव्यांग बांधवाला त्याची जागा त्यालाच मिळाली पाहिजे, दुसऱ्याने कोणीतरी चुकीचं certificate घेऊन नाही मध्ये घुसलं पाहिजे. तर या संदर्भातच त्यांनी जे आहे खूप मोठं कठोर पाऊल उचललेलं आहे राजस्थान सरकारने. मी संपूर्ण तुम्हाला एक ऑफिशियल माहिती दाखवतो बघा. आणि खूप आता हा मुद्दा जो आहे नॅशनल लेवलच्या चॅनलवर जिकडे तिकडे तुम्ही पाहिला असेल, मोठ्या मोठ्या न्यूज चॅनलनं कव्हर केलेला आहे. राजस्थान सरकार कार्मिक विभाग जे आहे तर त्यांनी ते परिपत्रक काढलेलं आहे. संपूर्ण या परिपत्रकामध्ये काय लिहिलेलं आहे मी अगदी कामाचं तेवढं तुम्हाला वाचून दाखवतो बघा. वाटल्यास तुम्ही जे आहे व्हिडिओ पॉज करून जे आहे हे संपूर्ण परिपत्रक वाचू शकता बघा. मी थोडं बाजूला सरकतो. आता मी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला वाचून दाखवतो की काय नेमकं आहे या परिपत्रकामध्ये.
याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत बघा, आणि यामुळे त्या तिथल्या ज्या दिव्यांग बांधवांना जे आहे न्याय मिळेल अशा पद्धतीचं हे परिपत्रक आहे आणि खूप चांगला निर्णय आहे. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की बघा की हिंदीमध्ये आहे त्यांचं, मेडिकल कॉलेज हॉस हॉस्पिटल के मेडिकल बोर्ड में बोर्ड से पुनः परीक्षण करवाए जाने पर, म्हणजे बघा तिथे पुनः परीक्षण म्हणजे परत त्यांचं आहे मेडिकल चाचणी होण्याच्या संदर्भात हे परिपत्रक आहे, त्याच्यामुळे तसं लिहिलेलं आहे. आणि यामध्ये मी महत्त्वाच्या गोष्टी सांगणार तुम्हाला. या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की बघा की विविध विभाग विभाग में म्हणजे समस्त विभागों में कार्यरत दिव्यांग कार्मिकों की दिव्यांगता के पुनर्परीक्षण की कारवाई की जानी है. म्हणजे त्यांची परत जे आहे त्याच्यावर कारवाई केली जाणार आणि त्यांना योग्य जर दिव्यांग असेल तर मग काही घाबरायची गरजच नाही आहे. इस हेतू सक्षम जे आहे म्हणजे यासाठी त्यांनी काय सांगितलं आहे की राजकीय मेडिकल कॉलेज, त्यांचे जे स्टेटचे मेडिकल कॉलेज असेल किंवा हॉस्पिटल जे आहे मेडिकल बोर्ड से उनका नियमानुसार नियमानुसार परीक्षण करवा जाना सुनिश्चित करे. म्हणजे त्यांचं आता जे काही हे आहे कराया जाना जे आहे करवाया जाना सुनिश्चित करे, म्हणजे त्यांचं आता जे काही इथून पुढे जे मेडिकलचे तिथले जे काही कॉलेज आहे, तिथले जे काही मेडिकलचे गो गव्हर्नमेंटचे जे मेडिकल आहेत तर त्यांच्याद्वारे आता त्यांचं काय होणार आहे, परत पुनर् जे आहे हे होणार आहे. म्हणजे त्याला आपण काय म्हणूया, व्हेरिफिकेशन होणार आहे. त्यानंतरच त्यांना जे आहे परत ते सादर करायचे जे जे तिथले राजस्थानमधले जे काही आहेत, हे महाराष्ट्रामध्ये नाही झालं, राजस्थानमधलं सांगतो आहे. त्यामुळे याच्यामधनं सबक हीच आहे की चुकीच्या पद्धतीने जे आहे शासकीय नोकरी बोगस सर्टिफिकेट जे काही घेऊन पुढे जातात तर त्यांना किमान याच्यातनं काही शीख भेटेल असं मला वाटतं आहे. यामध्ये सांगितलं की बघा राजकीय सेवा हेतु दिव्यांगता के निर्धारण के मानक में कमी पाई जाती है. म्हणजे यदि किसी के म्हणजे एकदा एखाद्या जर शासकीय कर्मचाऱ्याच्या बोगस सर्टिफिकेटमध्ये जर कमी सापडली, कमी सापडली म्हणजे चुकीचं, बरोबर, तर गलत प्रमाणपत्र जारी या प्रस्तुत किया जाना पाया जाना आ, किया जाना पाया जाता है तो उसके संबंध में दोषी कार्मिक, कार्मिक म्हणजे सरकारी नोकर, के विरुद्ध कारवाई करने के बारे में है ये. क्लिअर. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य या मोठ्या परिपत्रकाच्या द्वारे म्हणजे हे अतिशय एकदम स्ट्रेट फॉरवर्ड या परिपत्रकाचा अर्थ एवढा आहे की जर एखादा राजस्थानमध्ये बोगस दिव्यांग म्हणजे त्याला ऐकायला येतं, त्याला दिसतं, तरी पण तो जे आहे अशा प्रकारचं certificate काहीतरी थोडंसं काही इकडून तिकडून झोल करून तो बनवतो, अशा सरकारी कर्मचाऱ्यांना राजस्थान सरकारने चांगलाच धडा शिकवायचा तिथे जे आहे ठरवलेला आहे. तर त्यामुळे या परिपत्रकाचं खरं तर स्वागत केलं पाहिजे. आणि यामुळे काय होणार आहे की येणाऱ्या वेळेमध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे ज्यांना तो न्याय मिळाला पाहिजे, म्हणजे ज्यांची पोस्ट, ज्यांचा कोटा ज्या दिव्यांग बांधवाचा आहे त्यांच्यामध्ये कोणी जाणार नाही बघा, अशी वचक निर्माण करणारं हे परिपत्रक आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. तुमचं काय मत आहे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.